सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव शहरातील परमपूज्य श्री धोंडीराम बाबा चव्हाण संचलित साईधाम मंदिर ट्रस्ट श्री साईधाम मंदिराच्या वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने आज सकाळी पहाटे 5 वाजता श्रींच्या मूर्तीस अभ्यंग स्नान व काकड आरती, श्री सत्यनारायण महापूजा, सकाळी 10 ते 12 श्री साईबाबांची पालखी व परमपूज्य श्री धोंडीराम बाबा चव्हाण यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मंदिरात आल्यावर मान्यवर व साई भक्तांनी पालखी व प्रतिमा पूजन करून श्री साईबाबांची मध्यान्ह आरती करण्यात आली. महाप्रसाद भंडारा वाटप करण्यात आलं. त्यानंतर जागतिक पातळीवर प्रसिद्ध वादक शिवमणी यांचा वाद्य सादरीकरण व गोवा येथील गणपती कला आणि सांस्कृतिक संघ यांचा घुमट आरती कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान भोपाळ येथील नामांकित साई भक्त सुमित पौडा यांचा श्री साई कथेचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी धूप आरती व रात्री शेजारतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र, दिल्ली, नोएडा, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या प्रदेशातून मोठ्या प्रमाणात साई भक्त उपस्थित होते. या प्रसंगी अनेक साई भक्तांनी श्री बाबांचे अनुभव चमत्कार कथित केले. तसेच परमपूज्य श्री धोंडीराम बाबा चव्हाण संचलित साईधाम मंदिर ट्रस्टचे विजय नायडू यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाची माहिती दिली. श्री साईधाम मंदिराचा वर्धापन दिन सोहळा यशस्वी पार होण्यासाठी संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे नितीन दादा कोल्हे, अमित दादा कोल्हे, विजय नायडू, नानासाहेब नवले, रोहित वाघ, राजाभाऊ शिंगवी, सुरेश बाबा चव्हाण, प्रति साई मंदिर शिरगाव ट्रस्टचे अध्यक्ष माजी आमदार नामदेव शिंदे, साहेबराव मडवई, रमेश पवार, बाळासाहेब सातारकर, सुधाकर टिळेकर, संजय गिरमे, सुनील चौधरी व पारेमामा तसेच अंबिकानगर परिसरातील ग्रामस्थांनी विशेष परिश्रम केलाय.
3 दिवसापासून बांधून ठेवलेल्या 2 गायींची शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष पांडुराजे भोसले यांनी सुटका केली आहे. याबाबत पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. या गायींना गोशाळेत सोडण्यात आलाय. याबाबत जामखेड बाजार समितीने दक्षता घेण्याची मागणी केली होती. भोसले यांना सोमवारी जामखेड कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात जनावरांचा बाजार जेथे भरतो त्या ठिकाणी तेथे 2 गायी बांधलेल्या आढळल्या. या गायी 3 दिवसापासून चारा पाण्याविना उन्हात बांधून ठेवण्यात आल्या होत्या. भोसले यांनी पोलिसांच्या मदतीने या गायींची सुटका केली आहे. या प्रकरणी जामखेड पोलिसांकडून गुन्हा नोंदविण्यात आलाय. तालुक्यात यंदाच्या खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे नियोजन पूर्ण झालं आहे. यंदा शेतकऱ्यांचा बाजरी व सोयाबीनपेक्षा कपाशी व मका लागवडीकडे अधिक कल दिसून येत आहे. यंदा मकाचे क्षेत्र वाढणार आहे. या हंगामाच्या पूर्वतयारीसाठी कृषी विभागाने तालुक्यातील सर्व निविष्ठा विक्रेत्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत बियाणे, खते आणि कीटकनाशके यांच्या उपलब्धतेवर चर्चा करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांना पारदर्शक आणि सुलभ सेवा मिळावी यासाठी उपाययोजनांवर भर देण्यात आला. यंदा 29,648 हेक्टर क्षेत्रावर खरीपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. सन 2024-25 मध्ये 26,969 हेक्टर क्षेत्रावर खरीपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. मागील खरीपाच्या तुलनेत यंदा खरीपाच्या क्षेत्रात वाढ झाली आहे. पाथर्डी तालुक्यातील दत्तनगर भागात घडलेल्या जबरी चोरीच्या घटनेचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेने 3 संशयित आरोपींना अटक केलं असून त्यांच्याकडून 5,22,000 रुपये किमतीचे 58 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. या संशयित आरोप्यांकडून एक जबरी चोरी व 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आल्यात. 8 फेब्रुवारी रोजी मीरा भुजंग दहिफळे यांच्या घरी अज्ञात व्यक्तींनी खिडकी तोडून प्रवेश केला. त्यानंतर चाकूचा धाक दाखवत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम जबरदस्तीने लंपास करण्यात आली. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. महसूल खात्यात नोकरी देण्याचे आमिष दाखवून दोघा तरुणांची 10.5 लाखांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. शेवगाव येथील शिवसेनेची पदाधिकारी विद्या भाऊराव गाडेकर यांच्यासह त्यांचे वडील आणि इतर एकाच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत गौतम अर्जुन दौंड यांनी फिर्याद दिली असून विद्या गाडेकर यांच्यासह तिचे वडील भाऊराव भानुदास गाडेकर व शामराव विश्वंभर लोकरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. 20 जुलै 2014 रोजी नोकरीचे आमिष दाखवून पैशाची मागणी केली होती असं फिर्यादीत नमूद आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे हरिनामाच्या जयघोषात करीत निघालेला संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडी व पालखी सोहळा सोमवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास अहिल्यानगर जिल्ह्यातील पारेगाव बुद्रुक येथे अश्विनाथ गड डोंगर परिसरात दाखल होताच लेझिम पथक, फटाक्याची आतिषबाजी आणि जेसीबीतून फुलांच्या वर्षावात अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज दिंडी व पालखी सोहळ्यात हजारो संख्येने भाविक वारकरी सहभागी झाल्यात. पारेगाव बुद्रुक येथील अश्विनाथगड डोंगर परिसरात दिंडी व पालखी सोहळा दाखल होताच हरिनामाचा जयघोष करीत भक्तिमय वातावरणात पदाधिकारी व ग्रामस्थांनी जोरदार स्वागत करीत पालखीचं दर्शन घेतलंय. शांती ब्रह्म श्रीमंत संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्यातील मानकरी म्हणून हातगाव येथील प्रसिद्ध मंत्री परिवाराची परंपरेने तिसरी पिढी यंदाही सहभागी होत असून डॉक्टर निलेश श्रीनिवास मंत्री हे मानकरी म्हणून गावकऱ्यांच्या साक्षीने व भक्तिमय वातावरणात श्री क्षेत्र पैठणकडे रवाना झाल्यात. या पालखी सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे चांदीच्या रथाचे विधिवत पूजन करण्यात आले आणि नगर प्रदक्षिणेनंतर पालखी पैठणकडे मार्गस्थ झाली. उद्या सायंकाळी पालखी श्री क्षेत्र पैठण येथून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. हातगाव ग्रामस्थ आणि भाविकांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याला धार्मिक उत्साह, पारंपरिक वाद्य आणि भक्तिभावाची रेलचेल होती. मंत्री परिवाराच्या या सेवाभावापूर्ण सहभागामुळे गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. श्री एकनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने ग्रामीण भक्ती परंपरेचा अभिमान आणि श्रद्धेचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. राहुरी तालुक्यातील धानोरी खुर्द येथे सायंकाळी बांधावर लावलेले 60 लोखंडी पोल चोरून नेल्याची घटना 13 जून रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेबाबत 5 जणांवर चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लता मारुती रांधवणे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की लता रांधवणे यांनी 12 जून रोजी सकाळी राहुरी तहसीलदारांच्या आदेशाने धानोरी खुर्द येथे शेतात सशुल्क पोलीस बंदोबस्तासह शेतीची मोजणी करून सामायिक बांधावर 60 लोखंडी पोल रोवले होते. 13 जून रोजी सकाळी सामायिक बांधावर रोवलेले 42,000 रुपये किमतीचे 60 लोखंडी पोल चोरीस गेल्याचं दिसून आलं. लता मारुती रांधणे यांनी फिर्याद दाखल केली आहे.
मुळा भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मान्सूनचे जोरदार आगमन झालंय. मुळा खोऱ्यातील हरिश्चंद्रगड परिसरात तर भंडारदरा पाणलोटातील घाटघर, पांजरे, उडदावणे आदी सर्वच परिसरात जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. मागील 2 दिवसांच्या काहीशा विश्रांतीनंतर या दोन्ही धरणाच्या पाणलोटात सोमवारी सकाळपासून सर्वत्र पावसाच्या सरी कोसळत आहेत. यामुळे आता या परिसरात ओढे नाले वाहू लागल्यात. भात खाचरात यामुळे पाणी साचलं आहे. एकेकाळी राज्यातील हातमागावर कापड निर्मितीचे महत्त्वाचे केंद्र असलेल्या खर्डा शहराची जुनी वैभवशाली ओळख परत मिळणार असून या ठिकाणी पुन्हा एकदा हा पारंपरिक व्यवसाय सुरू झालाय. आमदार रोहित पवार यांच्या संकल्पनेतून व सुनंदा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डा येथे चरख्यावर सूत कातून पेंडल ल्यूम्सवर पारंपरिक पद्धतीने प्रत्यक्ष कापड निर्मितीचा ग्रामोद्योग सुरू झालाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.